हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा आणि एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनीषा अगदी मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत पफ स्लीव्ज डिझाईन. तर अतिशय सोप्या पद्धतीने ही पफ स्लीव्ज डिझाईन मी तुम्हाला तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ नक्की बघा, शेवटपर्यंत बघा. आणि हा व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे, परंतु सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर सर्वात आधी हे पाहू शकता, एका साईडने मी ही बाही जोडून घेतलेली आहे आणि आता दुसऱ्या साईडची बाही जी आहे तर ती आपल्याला तयार करायची आहे. तर ती कशा पद्धतीने तयार करायची ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते. आणि जेवढ्या चुन्या पडत्यांना तेवढी बाही भारी दिसते. तर चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी आपण बाहीसाठी कपडा घेणार आहोत. तर जो कपडा घेतलेला आहे तर तो आपण रेग्युलरप्रमाणे जी बाही असते ना तर ती बाही काढायची आपली आणि काठ सोडून बाही काढायची. बाही ज्यावेळेस आपण काढतो ना तर तो काठ जेवढा आहे तुमचा 4 इंचाचा काठ आहे, तर मग तिथून पुढं समजा 3/4 बाही तुम्हाला शिवायची आहे. तर थोडक्यात समजा 9 इंचावरती बाही आहे आणि 4 इंच म्हणजे 5 इंचाची बाही आपली 6 इंचाची बाही काढायची पेपर कटिंगवरती आणि तिच्या दुप्पट जे आहे कपडा घ्यायचा आपला. म्हणजे बाही जर 7.5 इंच असेल तर तिच्या दुप्पट 14 अधिक 14 अशा पद्धतीने बाहीचं जे माप घ्यायचं. तर दुप्पट जर घेतलं ना तर त्याची जे प्लेट असतात ना त्या प्लेटा ती भारी येतात आणि जास्तीचं जेवढं घेताल तुम्ही तेवढं भारी येईल. आणि शक्यतो ज्या प्लेटा टाकत असतात तुम्ही त्यावेळेस लगेच लक्षात येतं की आपली बाही एवढी एवढी शिल्लक राहील, तर मग त्यावेळेस तसं करून घ्यायचं. आता मी जो तुम्हाला माप खूप मोठा झालेला आहे बघू शकता तुम्ही. तर या अशा पद्धतीने आता मी हे फोल्ड न करता हे कपडा फोल्ड करून एवढी बाही मी शिल्लक घेतलेली आहे. तर त्या कपड्याचा जो सेंटर आहे तर तो सेंटर काढून घ्यायचा. दोन्ही साईडचे सेंटर आपण कट करायचे आणि कट केल्यानंतर तिला अशी जो आपण फोल्ड केलेला होता तो फोल्ड करून ओपन करायचा आणि जे सेंटरला आपण माप काढलेलं होतं तिथून 2-2 इंचावरती दोन्ही साईडने आपण 2-2 इंचावरती असे चॉकने त्याला किंवा पेनाने असे 2-2 इंचावरती अंतर आपण काढून घ्यायची त्या बाहीचे. तर मी हे साधारणतः 8 प्लेटा तयार केलेल्या आहेत, एका साईडने 8 आणि एका साईडने 8 अशा पद्धतीने याच्या प्लेटा मी तयार करून घेतलेल्या आहेत. तर हे पाहू शकता खूप सारे आणि इतकं भारी दिसत आहे ना, ज्यावेळेस तुम्ही ही बाही ज्यावेळेस वेअर करताना तर खूप भारी दिसते. आणि विशेष म्हणजे या बाहीचं तुम्ही जर मध्यभागी तुम्हाला साडीचा कपडा वेअर टाकायचा असेल त्याच्यामध्ये तर आणखीन भारी दिसते. परंतु या साडी आणि ब्लाऊज सेमच आलेलं होतं, त्याच्यामुळे मी याला सेम या साडीचाच कपड्याचं बनवलेलं. तर हे पाहू शकता आता ते 2-2 इंचावरचे जे आपण पेनाने खुणा करून घेतलेलं होतं ना तसंच उचलायचं की त्या पहिल्या प्लेटवर मांडायचं. प्रत्येक प्लेट ही एकत्र करायची आणि एकत्र केल्यानंतर तिला आहे तशी पलीकडच्या साईडनी मांडून तिच्यावरती शिलाई मारून घ्यायची. जे म्हणजे आपण प्लेटा मांडली ती पलीकडे तोंड करायचं तिचं आणि त्याच्यावरती एक शिलाई मारून घ्यायची. आता हे झाल्यानंतर याच पद्धतीने ज्या पद्धतीने आपण या साईडने केलं त्याच पद्धतीने पलीकडल्या साईडने सुद्धा करून घ्यायचं. 2-2 इंच अंतरावरती आपण टेपनी खुणा करून घ्यायच्या, म्हणजे आपली ती प्लेट बनते. 2 इंचाची एक प्लेट असते, तर ती प्लेट आपण तयार करून घेतल्या. मी खूप साऱ्या प्लेटा मी टाकलेल्या आहेत आणि एवढी भारी येते ही बाही आणि खूप दिसते आणि आता खूप चालते आहे. कुणी कुणीला पफ स्लीव्ज म्हणतं, कुणी कुणी साऊथ इंडियन बाहीसुद्धा म्हणतं आणि आता खूप ट्रेंडमध्ये आहे बाही आणि शिवण्याची खूप सोपी पद्धत आहे. या पद्धतीने जर शिवलं तर हे पाहू शकता इथपर्यंत मी ह्या प्लेटा टाकून घेतलेल्या आहेत. तर 8 प्लेटा मी स्वतः टाकून घेतल्या. तर हे पाहू शकता अशा पद्धतीने त्याच्या प्लेटा मांडल्या. जे आपण खून केलेले आहे तसंच उचलायचं की त्या हातामध्ये मांडायचं या पद्धतीने. आणि कसल्याही पिनाचा वापर न करता याचे बाहीचा मी टिचिंग केलेले आहे. तर हे पाहू शकता आता जसं आहे तसं त्या पद्धतीने इथंसुद्धा आपण त्या शिलाई मारून घ्यायची तोंडाच्या साईडने. तर हे आपलं बाहीच्या खाली सेंटरला खाली येणार आहे आणि ह्या इथं जे बाकीचं येणार आहे त्या प्लेटा हे पाहू शकता. आणि अगदी सोप्या भाषेमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. आता ह्या ज्या वरच्या प्लेट आहेत ते पाहू शकता कशा झालेल्या आहेत. आणि याची सुद्धा खूप सोपी पद्धत आहे की अर्धा अर्धा इंच या प्लेटामध्ये अंतर सोडायचं, अर्धा अर्धा इंच हे पाहू शकता. एका प्लेटमध्ये अर्धा इंच अंतर तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार सोडा किंवा तुमच्याकडे जर पिन असेल, बॉल पिन भेटतात तर त्या पिनअप लावून सुद्धा करू शकता, म्हणजे जेटीस व्यवस्थित येतील. तर हे पाहू शकता अशा पद्धतीने एका साईडनी हे करून घेतलेलं मी. आणि मग केल्यानंतर हाताने त्याची सफाई करून घेतली आणि व्यवस्थित अशी फिनिशिंग करून त्याच्यावरती अगोदर एक शिलाई मारून घेतली मी, जेणेकरून ते प्लेटा इकडे तिकडे सरकू नयेत म्हणून. तर अशाच पद्धतीने ह्या प्लेटावर पिना मारून घेतल्यानंतर हळूवारपणे एकदम अंतर व्यवस्थित येईल आणि त्याच्यामध्ये अशी चून बी पडू नये, कारण की जर चून पडली तर आपली बाही अशी ओढल्यासारखी वाटते किंवा ती जास्त वेगळीच दिसते, त्याच्यामुळे अशा टाईट घ्यायच्या ओढून. तर अशा पद्धतीने दोन्हीही साईडचं आपलं करून घ्यायचं. आता याची शिलाई मारून झाल्यानंतर मी या साईडने सुद्धा तसंच करून घेते आणि याचे तोंड एकमेकाकडं तिकडून इकडं करायचे आणि इकडून इकडं करायचे, जेणेकरून व्यवस्थित अशी आपली ही बाही डिझाईन खूप भारी येईल. तर ह्या पाहू शकता या पद्धतीने याचेसुद्धा मी पिनअप याच्यासुद्धा प्लेटा करून घेतलेल्या आहेत. व्यवस्थित असं जर हाताने फिनिशिंग किंवा तुम्हाला जर प्लेटा व्यवस्थित येत नसतील तर तुम्ही मग पिना तरी वापरल्या तरी चालेल.
थोडासा वेळ लागतो बाही शिवण्यासाठी, परंतु खूप छान आणि खूप आता चालते आहे सध्या बाही आणि खूप छान दिसते. नक्की ट्राय करा तुम्ही तुमच्या ब्लाऊजवरती आणि जर कस्टमरचे असताल तर त्यांच्या ब्लाऊजवरती सुद्धा ट्राय करा. पहिले जर नवीन शिकत असाल तर स्वतःच्या ब्लाऊजवरती ट्राय करा. अशाच पद्धतीने अर्धा अर्धा इंच अंतर सोडून मी ही प्लेट आपल्या तयार करून घेतलेला आहे. ते म्हणजे शोल्डर जोडतो आपण त्या साईडचे हे येणार आहेत प्लेटा. तर आपण जो पेपर कटिंग केलेली होती तर ती यासाठी लागते की जेणेकरून आपली बाही म्हणजे कमी जास्त पडू नये किंवा व्यवस्थित यावं यासाठी. तर आता आहे तसा पेपरवरती मी टिचिंग करून घेतलेली आहे. असा पेपर मांडायचा आणि तुम्हाला वाटत असेल थोडीशी तिरकस होते बाही ज्यावेळेस आपण पेपर मांडतो त्यावेळेस, परंतु नाही, शिवल्यानंतर खूप भारी बसते ती, तिरकस होत नाही. आता ही झाल्यानंतर आपण कपडा कटिंग करून टाकायचा जो शिल्लक आहे तो. तर या पद्धतीने मी हा कपडा घेतलेला, हे पाहू शकता तुम्ही. तर आता जो पेपर आपण शिलाई केलेला होता त्याच्यासोबत तो पेपर आपण काढून टाकायचा. तर ही बाही अशी दिसेल, पाहू शकता किती सुंदर आलेली आहे आपल्या बाहीची प्लेटा. आता आपण काठ जोडून घेणार आहोत त्याला. तर काठ उलटा किंवा व्यवस्थित असा करून अर्धा इंच आपण कपडा काठाच्या शिलाईसाठी ठेवलेला होता, तो खूप जास्त व्हायला लागला म्हणून तो कपडा कट केला आणि दोन्ही वेगवेगळे सेंटर करून ते बाही जोडून घेतली. तर या पद्धतीने याला काठसुद्धा जोडून घेतला. आता काठावरती आपण एक दाब टीप शिलाई मारून टाकूयात, म्हणजे काय होईल, आपली बाही जी आहे फिनिशिंग छान येईल आणि उसवणार नाही. तर हे झालेलं पाहू शकता अशा पद्धतीने. आता आपण मेन अस्तरची बाही जी कटिंग करतो रेग्युलरप्रमाणे 3-4 बाही, तर 9.5 ते 10 तुम्हाला जशा तुमच्या आवडती तशी त्या पद्धतीने ही बाही मी कटिंग करून घेतलेली होती ऑलरेडी. आता याच्यावरती बाही आपण मांडून व्यवस्थित अशी शिलाई करायची, जसं की आपण रेग्युलर बाहीला शिलाई करतो त्याप्रमाणे. तर अगोदर आपण जोडून घेतलेलं या साईडने.
त्याच्यावर सुद्धा आपण एक अस्तरच्या कपड्यावरती दाब शिलाई मारून घेऊयात, म्हणजे फिनिशिंग छान येईल. आणि व्यवस्थित अशी बाही अस्तरला जोडून घेऊयात. तर ही बाही अस्तरला जोडून झाल्यानंतर राहिलेला शिल्लक कपडा आपण कट करून टाकायचा. तर पाहू शकता या पद्धतीने मी ही बाहीची टिचिंग केलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली ना मला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर फ्रेंड्स, ही पाहू शकता बाही अशा पद्धतीने आपण तयार केलेली आहे. आता या पद्धतीने आपलं हे सेंटर जे आहे तर ते काढून घ्यायचं आणि सेंटरलीच बाही जोडून घ्यायची. पाहू शकता किती छान अशी आपली ही प्लेटासुद्धा आलेल्या आहेत त्याच्या बाहीच्या आणि खूप सुंदर अशी आलेली आहे. तिथं तुम्ही एक या तिथं एखादा स्टोन वगैरे लावू शकता समोरच्या बाजूला बाहीच्या. तर या पद्धतीने ही बाही मी जोडून घेतलेली. दुसरी आता आपण जोडायच्या वेळी काळजी कशी घ्यायची, तर थोडासा व्हिडिओ माझा कट झाल्यामुळे काय झालं ते म्हणजे जोडायचा पूर्ण व्हिडिओ आलेलाच नाही त्याच्यामध्ये. तर ज्यावेळेस आपण बाही जोडतो ना एकदम सेंटरला सुरुवात करायची, शोल्डरच्या सेंटरपासून बॅक जो सेंटर आहे तिथून, आणि मग फिटिंग करायची, म्हणजे जेणेकरून काय होईल आपल्या प्लेटा मध्यभागी येतील आणि मागच्या पुढच्या मागं असे होणार नाही किंवा कमी जास्त होणार नाही. त्याची काळजी घ्यायची, कारण व्हिडिओ ज्यावेळेस मी लावला ना त्यावेळेस बंदच राहिला आणि मग तो शिलाई करून घेतल्यानंतर लक्षात आलं, त्याच्यामुळे व्हिडिओ काही आलाच नाही त्याच्यामध्ये. तर याची फिटिंग मी अशा पद्धतीने करते आणि ही फिटिंग म्हणजे अगोदर सुईच्या साईडने फिटिंग करून घेतली आणि व्यवस्थित फिटिंग केली की मग आतमधल्या साईडने दोरे जे असतात तर ते दिसणार नाहीत. या पद्धतीने मी ही फिटिंग करत असते प्रत्येकच ब्लाऊजची. हे पाहू शकता अर्धा इंच आपण शिलाईसाठी जास्त घ्यायचं ज्यावेळेस आपण ब्लाऊजची कटिंग करत असतो त्यावेळेस फिटिंगसाठी. आणि या ब्लाऊजचा प्रिन्स कट ब्लाऊज जो आहे तर त्याचीसुद्धा आपण टिचिंग आणि कटिंग व्हिडिओ शेअर करणार आहे, तर तो सुद्धा नक्की पहा. तर पुन्हा भेटू आपण अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये फ्रेंड्स. तर तोपर्यंत बाय बाय. आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगायला विसरू नका.